नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये Maharashtra Sanskruti. आज आपण बघणार आहोत ब्रेड व्हेज चीज समोसा कसा बनवायचा, त्याची रेसिपी मी तुम्हाला सांगते. मी त्याच्यासाठी घेतलेले आहेत हे 5-6 ब्रेडचे पीस, 2 बटाटे घेतलेत उकडून, त्याच्यामध्ये थोडेसे कॉर्न, मटर, गाजर ह्यांना थोडं वाफवून घेतलेलं आहे. हे मोझरेला चीज आहे, 2 क्यूब आपलं नॉर्मल क्यूब ट्यूब येतात क्यूब त्या चीजच्या, पनीर घेतलेला आहे, एकच मिरची घेतली, तिखट नाही, लहान मुलांसाठी असतं म्हणून, कांदा, कोथिंबीर, मीठ, हळद, तिखट मसाला थोडा, गरम मसाला, धणा पावडर आणि चाट मसाला. आणि आपल्याला ह्या ब्रेडला हे सगळं मिश्रण लावल्यानंतर डीप करण्यासाठी हे बेसन भिजवून घेतलेलं आहे, फक्त मीठ टाकलेलं आहे आणि ते भिजवून घेतलेलं आहे. एक 15 मिनटं आधी तुम्ही भिजवून घ्या. तर आता मी तुम्हाला दाखवते की आपण हे मिश्रण सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. हे बटाटे तुम्हाला मॅश करून घ्यायचे. आपले बटाटे मॅश झालेले आहेत, आपले मॅश झालेले आहेत. त्याच्यामध्ये आपण हे कॉर्न, मटर आणि गाजर जी उकडून घेतलेली आहे ती टाकतोय, ही मिरची टाकतोय, कांदा, हे जे पनीर आहे ते आपल्याला असं हाताने किंवा मग तुम्ही किसून सुद्धा ह्याच्यामध्ये टाकू शकता. मोझरेला चीज टाकते, हे तुमच्यावर आहे, जास्ती हवं जास्ती टाका, कमी टाका, पण एवढा थोडा मीडियम त्याला चीज समोसा बोलतोय आपण, तर त्याप्रमाणे तरी त्याच्यामध्ये टाकायला. चीजच्या हे जे क्यूब्स आहेत ते आपल्याला याच्यामध्ये असे जरा किसून टाकूया. चीज क्यूब आपलं किसून झालेलं आहे. ह्याच्यामध्ये ही कोथिंबीर टाकूया, कोथिंबीर टाकूया. हे आपण घेतलेलं आहे थोडीशी हळद, गरम मसाला, चाट मसाला, थोडासा तिखट मसाला आणि धणा पावडर ही आपण ह्याच्यामध्ये टाकायची. आणि आता शेवटला चवीप्रमाणे मीठ.
मीठ आधी थोडंसंच टाकून बघा, कारण आप चीजमध्ये मीठ असतं. आणि थोड्याशा चिली फ्लेक्स, बस. तर हे सगळं मिश्रण आपल्याला हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, हा ब्रेड आहे, ह्याच्या कडा आपण काढून घ्यायच्या आहेत. ह्या कडा काढून लाटून घेतला तर हा ब्रेड असा होईल, एकदम चपट, प्लेन, पातळ होईल. हे बघा. मग त्याच्यानंतर आपल्याला त्या ब्रेडवरती हे जे आपण सारण बनवलंय कटलेटचं, समोस्याचं, ते असं लावून त्याला इकडे थोडंसं हे बेसन जे भिजवून घेतलेलं ते लावूया, जेणेकरून ह्याच्या ज्या कडा आहेत त्या चांगल्या पद्धतीने बंद होतील, सुटणार नाही ते तेलात टाकल्यावर. हे असं दाबायचं असं, ह्या कडा अशा चिकटतील त्याला. हे बघा, असं चिकटलं. त्याच्यानंतर आपण ह्याला जरा अजून कडा घट्ट करण्यासाठी फोकच्या साहाय्याने आपण त्याला थोड्या कडा आपण दाबून घ्यायच्या. दाखवते फोकच्या साहाय्याने असं घेऊन ह्या फोकच्या साहाय्याने अशा ह्या कडा आपल्याला दाबून घ्यायच्या, जेणेकरून त्या तेलामध्ये सुटणार नाही. तर हे अशा प्रकारचा व्हेज चीज समोसा असा तयार होईल. तो तेलामध्ये बेसनमध्ये असं डीप करून तेलामध्ये असा सोडायचा आहे. अशा पद्धतीने हा तळून घ्यायचा आहे. मी अजून जे बनवलेले होते ते पण सोडते ह्याच्यामध्ये कटलेट. हा पटकन हे अशा पद्धतीने आपले समोसे तयार होतील, व्हेज चीज समोसा. क्रिस्पी करायचे असेल तर थोडं मंद आचेवरती हे करा, तळून घ्या. हे बघा, अशा पद्धतीने हे आता थोडा लालसर रंगावरती असे तळून घ्यायचेत आपल्याला. हे झाले तयार आपले veg cutlet, veg cheese cutlet. लहान मुलांना हे तयार आहेत आपले व्हेज चीज समोसा.
अशा पद्धतीने तयार आहेत व्हेज समोसा. सर्वांनी ट्राय करा, बनवा. माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली कमेंट्स लिहा.